नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. सकाळी मी तुम्हाला म्हटलं होतं की आता 11वीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आज दुपारी 3 नंतर जारी केली जाईल. तर त्या संदर्भात एक अपडेट द्यायची आहे, कारण 21 तारखेपासून जे आपण फॉर्म भरायला सुरुवात करणार होतो तर बोर्डाची जी वेबसाईट आहे ती क्रॅश झाली आणि त्या वेबसाईटवरती कुठल्याही प्रकारचे फॉर्म विद्यार्थ्यांना भरता आलं नाही. 19 आणि 20 या दोन तारखांमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी प्रॅक्टिस फॉर्म भरले होते आणि तिथं चांगला प्रतिसाद विद्यार्थ्यांचा मिळाला आणि विद्यार्थ्यांना सुद्धा एक चांगला प्रतिसाद मिळाला होता. विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने ते प्रॅक्टिस सेट भरले, प्रॅक्टिस फॉर्म भरले आणि ते कसे भरायचे फॉर्म आता विद्यार्थ्यांना माहिती झालं. पण 21 तारखेला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचे होते प्रत्यक्षामध्ये, परंतु वेबसाईट काही सुरू झाली नाही आणि त्या वेबसाईटचं काम गेल्या 2 दिवसांपासून चालू होतं. तर आज एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, तर ती अपडेट तुमच्यासोबत शेअर करतो. पण ती शेअर करण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. ओके, बघा मित्रांनो, या ठिकाणी 11वीचे फॉर्म भरायची जी काही सुरुवात आहे, तसं पाहायला गेलं तर 11वीच्या ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायची सुरुवात तुमची 26 मे पासून होणार आहे. या ठिकाणी इथे एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला दिसते. बोर्डाच्या वेबसाईटवरती जर तुम्ही आता सध्या गेलात तर तुम्हाला इथे दिसेल की ही जी ऍडमिशन प्रक्रिया आहे ती 26 मे पासून सुरू होणार आहे. आणि 26 मेला आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, 26 मेला दोन गोष्टी आहेत. एक तर ऑनलाईन पद्धतीने सकाळी 11 वाजल्यापासून तुमचे फॉर्म भरणं सुरू होईल आणि त्याचबरोबर 26 मेला आपल्याला शाळेमध्ये आपला रिझल्ट पण मिळणार आहे. तुमचा जो निकाल तुम्ही ऑनलाईन बघितला तर आता 26 मेला हा निकाल तुम्हाला ऑफलाईन सुद्धा पाहता येणार, सॉरी ऑफलाईन सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. शाळेमध्ये त्याची एक प्रत जी आहे ती मिळते. तर ऍडमिशन प्रक्रियेसाठी ती प्रत सुद्धा खूप महत्वाची असते आणि त्याचबरोबर 26 तारखेला तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला सुद्धा मिळेल. तर ही एक इम्पॉर्टंट अपडेट होती, ती देण्यासाठी मी ही व्हिडिओ बनवली की 26 तारखेपासून सकाळी 11 वाजता तुम्ही तो फॉर्म भरू शकताय ऑनलाईन पद्धतीने. तर आता हा फॉर्म कसा भरायचा या संदर्भात ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेले आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या लिंकवर क्लिक करून हा फॉर्म कसा भरायचा ते तुम्ही बघून घ्या. तर चर्चेत इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद.